नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मला कमिटी येत होत्या की भाऊ सडसाठी काहीतरी औषध सांगा. तर सडसाठी औषध आहे मित्रांनो Metalaxyl पस्तीस टक्के आणि क्लोरो पन्नास टक्के. जर तुमचे अद्रक जर ठिकठिकाणी स्पॉट असतील, एक एक बेड दोन दोन बेड, तर तुम्ही स्पॉट ड्रेचिंग करू शकता Metalaxyl पस्तीस टक्क्याचे आणि क्लोरो पन्नास टक्के. त्याचं आळूनी तुम्ही देऊ शकता त्याला, म्हणजे ड्रेचिंग करू शकता. आणि याच्या मागचं कारण म्हणजे नुसतं स्पॉटवर का मग सांगतोय मित्रांनो, तुम्ही प्ल पूर्ण प्लॉटला पण सोडू शकता. जर पूर्ण प्लॉटला जर तुम्ही केलं तर तुमची ग्रोथ थांबणार आहे चांगल्या अद्रकीचा, पण सड पण थांबणार आहे पंधरा दिवसासाठी. याच्यानंतर तुमचं पूर्ण अद्रक पुन्हा ग्रोथ चालू होईल, पण सड पण थांबल. जर तुमच्या प्लॉटमध्ये जर एकदम प्रमाणात सड वेगाने धावते तर तुम्ही पूर्ण प्लॉटला Metalaxyl पस्तीस टक्के सोडू शकता. जर तुमचं कमी प्रमाणात असेल तर पाच सहा ठिकाणी जर स्पॉट असतील तर तुम्ही.